बाहेर एवढा प्रचंड पाऊस पडतोय, त्यामुळे एक तर चहा बनायलाच पाहिजे. त्यासाठी लागणारं साहित्य: एक पेलाभर पाणी, चहा पावडर, साखर, दूध, आलं, त्याला किसायला ग्रेटर आणि चहा गाळायला गाळणी आणि मध्येच काय ढवळायचं असेल तर चमचा. तर मग मी पेलाभर पाणी घेतलं आहे. माझा पेला थोडा मोठा असल्यामुळे मी थोडंसं कमीच पाणी घातलं आहे. तर गॅस पेटवून हे पाण्याचं आगळ मी गॅसवर ठेवतो. गॅस पेटवून पाणी उकळेपर्यंत त्याच्यात आलं किसून याच्यात घालत आहे. आलं किसून याच्यात घातलेलं आहे, तर उकळेपर्यंत वाट बघायची. हवं तर मध्ये मध्ये असं ढवळू शकता. पाणी छानपैकी उकळलं आहे. आता याच्यात चहा पावडर घालायची आहे. एक पेला पाणी आणि एक पेला दूध असं मी करणार आहे, म्हणजे टोटल दोन पेल्याचं चहा बनणार आहे. त्याच्यासाठी दोन टीस्पून चहा पावडर घालायची आहे. माझा चमचा छोटा असल्यामुळे मी सहा टीस्पून घालणार आहे. टीस्पून म्हणजे सहा याचे चमचे चहा पावडरचे. आणि एक मोठा टेबलस्पून साखर घालायची. हे मिश्रण चांगलं उकळू द्यायचं आहे. भले एकच पेला घा पाणी असलं तरी बुडबुड्यांमुळे चहा पावडर आणि साखरेमुळे हे मिश्रण वरपर्यंत येतं, असं मध्ये मध्ये ढवळावं लागतं. ते झालं की जेवढं पाणी घेतलं तेवढंच दूध ओतायचं आहे. जे कडेला चहा पावडर चिकटली होती ते चमच्याने आपल्याला मिश्रणाच्या आतच घ्यायचं आहे.
आता हे पण मिश्रण चांगलं उकळू द्यायचं आहे. जर तुम्हाला दूध घालून उकळवलेला चहा नको असेल तर हे जे कडेला बुडबुडे येत आहेत ते येण्याआधीच गॅस बंद करायचा आणि ओतून द्यायचा. पण मला दूध घातल्यावर उकळलेला चहा आवडतो. असं जेव्हा येतं तेव्हा गॅस छोटा करायचा आणि परत खाली यायचं दुधाची पातळी, आपलं चहाची पातळी. असं खाली आलं की परत गॅस मोठा करायचा आणि दुधाची पातळी वर आणायची. गॅस छोटा करायचा आणि मग अशा प्रकारे उकळी आलेल्या चहावर चमच्याने वर खाली वर खाली करायचं. असं साधारण दोन तीनदा केलं की मग गॅस बंद करून ओतायचं. ही उकळती चहा आपण ओतून घ्यायचं आहे. आणि चहामध्ये फेसाळती चहा करण्यासाठी वरून ओतायची, म्हणजे हा असा फेस येतो. तर अशा प्रकारे मस्त पडणाऱ्या पावसाचा आनंद घेत गरमागरम वाफाळती चहाचा आनंद घ्या. टाटा.